तू मला खूप आवडतेस असं म्हणत एका पस्तीस वर्षीय विवाहितेचा विनयभंग करून तिच्या पतीवर लोखंडी रॉडने हल्ला करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार सोलापूरच्या मंगळवेढ्यात घडला आहे. या प्रकरणी उमेश शिवाजी पवार आणि kumar या दोघांविरुद्ध मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना अकरा जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी महिला व तिचे पती हे दोघे घराच्या अंगणात झोपले असताना आरोपींनी अचानक घरात प्रवेश केला. त्यापैकी उमेश पवार यानं झोपेतून महिलेला उठवले, तिचा हात धरत तू मला खूप आवडतेस असं म्हणत जबरदस्तीनं मिठी मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तू माझ्यासोबत चल असं म्हणत अश्लील वर्तन केलं. दरम्यान हा प्रकार बघून हस्तक्षेप करणाऱ्या महिलेच्या पतीला उमेशनं पाठीमागून पकडले आणि दुसऱ्या आरोपी कुमारनं लोखंडी रॉडने त्यांच्या डोक्यात वार केला. या हल्ल्यात पती गंभीर जखमी झाले आहेत. तसंच पीडितेला आणि तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही आरोपींनी दिली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार काळे करत आहेत.